बघा विद्यार्थी मित्र हो, की आजच्या लेक्चरमध्ये आपण जनरल नॉलेज म्हणजे जी केची जी असणारी लेक्चर सिरीज आहे ही लेक्चर सिरीज बनवत आहोत. ही लेक्चर सिरीज अगदी तुमच्या ज्या काही सरळ सेवा परीक्षा आहेत, त्याच्यानंतर ज्या काही तुमच्या एम पी एस सीद्वारे घेतल्या जाणाऱ्या परीक्षा आहेत आणि जिथे जी के म्हणजे जनरल नॉलेज गरजेचं आहे त्याच्यासाठी ही लेक्चर सिरीज अत्यंत महत्त्वाची आहे. विद्यार्थी मित्र बघा की प्रमुख व्यक्तींची प्रचलित नावे म्हणजे ज्या व्यक्तींनी एक महान कार्य केलेलं आहे आणि या महान कार्य केलेल्या ज्या व्यक्ती आहेत त्या व्यक्तींची प्रचलित नावं काय काय आहेत बघा. पहिलं आहे man of peace. Man of peace म्हणून लाल बहादूर शास्त्री यांची ओळख आहे. शहीद ए आलम या शहीद ए आलम यांचं नाव काय आहे प्रचलित? म्हणजे बघा की मॅन ऑफ पीस कोणाची ओळख आहे? मॅन ऑफ पीस म्हणून लाल बहादूर शास्त्री. शहीद ए आलम ही भगतसिंग यांची एक ओळख आहे. भारत कोकिळा सरोजिनी नायडू यांची ओळख आहे. गान कोकिळा लता मंगेशकर यांची ओळख आहे. गरिबांचे कैवारी के कामराज यांची ओळख आहे. प्रियदर्शनी इंदिरा गांधी यांची ओळख आहे. देशरत्न डॉक्टर राजेंद्र प्रसाद यांची ओळख आहे. भारताचे बिस्मार्क सरदार पटेल यांची ओळख आहे. विदर्भ केसरी ब्रिजलाल बियानी यांची ओळख आहे. विश्वकवी रवींद्रनाथ टागोर यांची ओळख आहे. भारताचे बुर्क सुरेंद्रनाथ बॅनर्जी यांची ओळख आहे. आणि सगळ्यात शेवट म्हणजे शांतीदूत ही पंडित नेहरूंची ओळख आहे. तर विद्यार्थी मित्र बघा की प्रमुख व्यक्तींची जी प्रचलित नावं आहेत ती मी तुम्हाला या लेक्चरमध्ये सांगतोय. आपण पुन्हा एकदा रिपीट करूया. मॅन ऑफ पीस लाल बहादूर शास्त्री यांना ओळखलं जातं. शहीद ए आलम भगतसिंग यांना ओळखलं जातं. भारत कोकिळा सरोजिनी नायडू यांना ओळखलं जातं. गान कोकिळा लता मंगेशकर यांना ओळखलं जातं. गरिबांचे कैवारी के कामराज यांना ओळखलं जातं. प्रियदर्शनी इंदिरा गांधी यांना ओळखलं जातं. देशरत्न डॉक्टर राजेंद्र प्रसाद यांना ओळखलं जातं. भारताचे बिस्मार्क सरदार पटेल यांना ओळखलं जातं. विदर्भ केसरी ब्रिजलाल बियानी यांना ओळखलं जातं. विश्वकवी रवींद्रनाथ टागोर यांना ओळखलं जातं. भारताचे बुर्क सुरेंद्रनाथ बॅनर्जी यांना ओळखलं जातं आणि शांतीदूत पंडित नेहरू यांना ओळखलं जातं. तर विद्यार्थी मित्र हो, या लेक्चर सिरीजमध्ये मी हे जे पहिलं लेक्चर आहे ते हे पहिलं लेक्चर मी इथेच थांबवतोय. आणि बघा विद्यार्थी मित्र हो की या अशी जी काही शालेय विद्यार्थ्यांना माहिती गरजेची आहे ती मी भरभरून देण्याचा प्रयत्न करणार आहे. फक्त सर्व विद्यार्थ्यांनी, सर्व पालकांनी मला कोऑपरेट करा ॲज अ सबस्क्राईबच्या स्वरूपात. आणि जरी एखाद्या विद्यार्थ्याला कॉम्पिटेटिव्हचं काही गायडन्स पाहिजे असेल तरी तुम्ही मला आठशे साठ, म्हणजे मी तुम्हाला माझा कॉन्टॅक्ट नंबर देतो. बघा काय कॉन्टॅक्ट नंबर आहे, आठशे साठ बावन्न चौऱ्याण्णव तीनशे त्रेसष्ट या नंबरवरती संपर्क करा, व्हॉट्सॲप मेसेज करा. विद्यार्थी मित्र, हे व्हिडिओ मी एक शैक्षणिक पार्श्वभूमी जाणून एक चांगला शिक्षक बनण्याच्या दृष्टीने मी बनवतोय. ग्रामीण खेडोपाड्यातील विद्यार्थीसुद्धा कुठेही कमी पडू नये या उद्देशाने मी हे का माझं कार्य चालू केलेलं आहे. विद्यार्थी मित्र हो आणि सर्व इच्छुक पालकांना, विद्यार्थी मित्र तुम्ही कोऑपरेटिव्ह कराल याची मी आशाच बाळगतो. परंतु विद्यार्थी मित्र हे खूप मेहनतीनं मी निर्माण केलेलं आहे, त्याच्यामुळं एखाद्या व्यक्तीने मला कोऑपरेट नाही केलं तरी चालेल, परंतु माझं जे चाललेलं कार्य आहे त्या कार्यामध्ये कुठेही अडथळा आणण्याचा प्रयत्न कृपया करू नये, कारण माझी इन्स्टिट्यूट ही मी रजिस्टर इन्स्टिट्यूट केलेली आहे. त्यामुळे माझ्या प्रतिमेला कुठेही गालबोट लागेल असं कोणतंही वक्तव्य समाजामध्ये करू नये एवढीच मी आशा बाळगतो. आणि उद्याच्या आपण नवीन लेक्चर सिरीजमध्ये भेटणार आहोत. धन्यवाद.